Shubhamsir या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका मित्रांनो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये लाखो मुले मुली अभ्यास करतात, तर अभ्यास करताना हो म्हणून पुस्तके वाचत बसतात. नेमका अभ्यास कसा करावा, नोट्स कशा काढावेत, ते लक्षात कसं ठेवायचं याचं जरासुद्धा भान नसतं. नुसतं पुस्तकं वाचायचं आणि अभ्यास झाला म्हणून सांगायचं, यातून नेमकं काहीच साध्य होत नाही. अभ्यास जर योग्य आणि नियोजन पद्धतीने केला तर तो व्यवस्थित लक्षात राहतो. अभ्यास करायचा कसा हे पुढच्या काही मिनिटातच मी तुम्हाला सांगणार, तर व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका मित्रांनो. क्लासमधील शिक्षक किंवा मॅडम आपल्याला व्यवस्थितपणे क्लासमध्ये चांगलं शिकवलेले असतात, त्यावेळी आपण काय लक्ष दिलं नसतो किंवा आपलं मन दुसरीकडे वळलेलं असतं. ते चांगल्या पद्धतीने आपल्याला शिकवत असतात, खरं आपण त्यांच्याकडे लक्ष देत नाही. ज्यावेळी पुस्तक आपण हातात घेऊन वाचायला लागतो त्यावेळी काहीच कळत नाही. नुसतं वाचतो पण त्याचा अर्थ काय आपल्याला काही कळत नाही. नेमकं आपण करायलो आहे काय, करायला काय पाहिजे हे सुद्धा काही कळत नाही. मग शेवटी आपण डोके धरून बसतो, विचार करत बसतो की नेमकं आता करायचं तरी काय, मग टेन्शन यावं लागतं. तर मग one word substitutions हे इंग्लिश ग्रामरमधलं एक पार्ट आहे मित्रांनो. आणि लई जणांना म्हणजे खूप जणांना हे one word substitutions हे लक्षातच राहत नाही. मग चला मग बघूया. अ हेटर ऑफ मॅरेज ह्याला म्हणतात काय, मिसगॅनिस्ट. ह्याचाच मराठीत अर्थ आहे विवाह बंधनाचा तिरस्कार करणे. मग हे लक्षात कसं ठेवायचं मित्रांनो? चला तर मग बघूया मित्रांनो, लक्षात कसं ठेवायचं. मिसक्याला लग्नाचा तिरस्कार होता. तर मी कशी ट्रिक केली मी बघा मित्रांनो. I hater of marriage म्हणजे याला मिसओकॅनिस्ट असं म्हणतात. तर ह्याला मी पहिला मराठीत कन्वर्ट केलं विवाह बंधनाचा तिरस्कार करणारा. मग त्याचीच एक ट्रिक तयार केली, मिसक्याला लग्नाचा तिरस्कार होता. मग मिसओकॅनिस्ट या शब्दावरून अ हेटर ऑफ मॅरेज हे लक्षात येते मित्रांनो. सेकंड नंबर मित्रांनो, a large cage of building where birds are kept, ह्यालाच म्हणतात अवेरी, मोठा पिंजरा. मग हे लक्षात कसं ठेवायचं मित्रांनो? अवीला पिंजरा आवडायचा.
अवीला पिंजरा आवडायचा. तर मग ही ट्रिक कशी केली बघा. अवी एरी या शब्दावरून अवी असं केले मी. अवीला पिंजरा आवडायचा. हे सगळं लक्षात ठेवायसाठी मित्रांनो, तुम्हाला पहिल्या वाक्याचा अर्थबोध हा तुम्हाला कळायला पाहिजे. हा जर का अर्थ कळाला तर तुम्हाला उत्तर लगेच मिळणार आहे मित्रांनो. येथे अवीला पिंजरा आवडायचा, तर मग येथे पिंजऱ्यासारखं काय आहे? पिंजऱ्याला संबोधून असं कुठला तरी शब्द आहे का चेक करायचं या मोठ्या वाक्यामध्ये. तर बिल्डिंग आणि केज हे आहे. तर मग या दोन तीन शब्दावरून आपण उत्तर काढू शकतो. तिसरा वन वर्ड सबस्टिट्यूशन बघा मित्रांनो, a man who has no money. याचा अर्थ होतो इंग्लिशमध्ये इम्पेक्युनियस. त्याचा मराठी अर्थ कंगाल असा होतो. तर मग मी हे वाक्य कसे लक्षात ठेवले आहे बघा मित्रांनो. इम्पेकने कंगाल झाला, म्हणजे इथे बघा दुसऱ्या शब्दामध्ये इम्पेक्युनियस. मग ह्याचं मी मराठीत कसं केलं, इम्पेकने कंगाल झाला. मग ह्याचा मराठीत अर्थ काय, कंगाल, म्हणून इथं कंगाल घेतला आहे. मराठीत जे वाक्य मी लिहिलेलं आहे इम्पेकने कंगाल झाला आहे, नेमकं कंगाल कशामुळे झाला आहे असा प्रश्न केल्यास मनी हा असा शब्द दिसतो. तर या शब्दावरून आपण उत्तर काढू शकतो मित्रांनो. तर आपल्याकडे चौथा वन वर्ड सबस्टिट्यूशन्स आहे, a diplomatic minister of the highest order sent by one country or another. तर त्याचा अर्थ होतो अँबॅसिडर इंग्लिशमध्ये. तर मराठीत अर्थ काय होतो, दूत. तर याची ट्रिक बघा मित्रांनो, अँबॅसिडरमधून दूत बाहेर आले. तर मग या वाक्यातून अँबॅसिडरला दूत म्हणतात हे कशावरून ठरवायचं? तर मग a diplomatic minister of the highest order sent by a country असं दिलेलं आहे. तर मग सेंट बाय वन कंट्री म्हणजे कुठल्या तर देशातून एक व्यक्ती, त्यालाच काय म्हणतात, दूत. तर दूत म्हणजे काय, राजा काय करायचा आधी की कुठला तर आपला एक सेवेकरी पाठवायचा दुसऱ्या राज्यामध्ये काय तर फरमान घेऊन, त्याला म्हणायचं दूत. पाचवा शब्द बघूया, a disease which attack a whole country or the world. ह्यालाच म्हणतात पॅन्डेमिक. तर त्याचा मराठीत अर्थ व्यापक रोग होतो. तर मग ह्याची ट्रिक बघा, पांड्याला व्यापक रोग झाला होता. इथे पॅन्डेमिकचं मी पांड्या असं केलं.
पांड्या, आणि त्याचा अर्थ व्यापक रोग आहे असा मी इथे घेतलेला आहे ह्या ट्रिकमध्ये. म्हणून त्याची ट्रिक झाली पांड्याला व्यापक रोग झाला होता. तर हे काढायचं कशावरून? तर मग परीक्षेत "A disease which attack whole country or the world" हे वाक्य देतात आणि त्याखाली पेंडेमिकसारखे चार शब्द देतात. तर मग आपण ट्रिक कशी लक्षात ठेवली? पेंडेमिक, मग त्यालाच काय म्हणतात? व्यापक रोग. तर मग ही ट्रिक कशी लक्षात ठेवली? पांड्याला व्यापक रोग झाला होता ह्या शब्दावरून पेंडेमिक हा शब्द लक्षात ठेवायचा. आणि पेंडेमिक म्हणजेच काय, तर अटॅक आणि डायजेस हे दोन शब्दच काफी आहेत आपल्याला ह्या पेंडेमिकचा अर्थ समजायसाठी. बस, इथेच वन वर्ड सबस्टिट्यूशन कसं लक्षात ठेवायचं हे चांगल्या प्रकारे मी तुम्हाला समजावून सांगितले. तर मग व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये लवकरच सांगा मित्रांनो, जेणेकरून मला मोटिवेशन मिळेल आणि तुमच्यासाठी मी नवनवीन व्हिडिओज आणेन. चॅनलला लाईक करा आणि शेअरसुद्धा करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.